जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा नगर येथील कांदा बाजारभाव 19 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज संगमनेरमध्ये कांदा आवक 1936 पिशवी फक्त कांदा आवक आली होती. बाजारभाव काही निवडक वकले ही गोळेमालाची 4851 ते 4901 रुपयापर्यंत काही निवडक वकले विकली गेली. तर एक नंबर कांदा 4300 ते 4851 रुपये, दोन नंबरचे कांदे 4000 ते 4301 रुपया, तर तीन नंबर कांदे 3051 रुपयापासून 3500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत तीन नंबर कांदे होते. चार नंबर कांद्यांना 1500 ते 3000 रुपये असा बाजारभाव होता. टमॅटो मार्केट पाहणार आहोत. संगमनेरमध्ये टमॅटोची आवक 9000 क्रेट एवढी टमॅटो आवक झाली होती. बाजारभाव एक नंबर प्रति क्रेट 600 ते 751 रुपये प्रति क्रेट असा एक नंबर टमॅटोला बाजारभाव होता. दोन नंबरचे टमॅटो 300 ते 551 रुपये प्रति क्रेटपर्यंत विकले गेले. तीन नंबर टमॅटोंना 150 ते 300 रुपये प्रति क्रेट असा तीन नंबर टमॅटोला बाजारभाव आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.